महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लय भारी शरद पवार, शरद पवार. One two hello. Mahavikas Aghadi, Mahavikas Aghadi, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. हे महाविकास आघाडीचं वादळ आहे. आमचे साहेब म्हणजे महावादळ आहेत. साहेबांसमोर प्रत्येक जण नेस्तनाबूत झालाय, हा इतिहास आहे. समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, और तूफानों से जो टकराता है उसे शरद पवार कहते हैं, शरद पवार कहते हैं. चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा नाही कधी झुकणार, चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा नाही कधी झुकणार, दिल्लीच्या तख्ताला कर्रा कर्रा झुकवणार, मराठी अस्मितेची धारदार तलवार. कोण दिल्लीच्या तख्ताला लई भारी कोण? मला आवाज येत नाही. दिल्लीच्या तख्ताला लई भारी कोण? जरा असं म्हणत दणाणून जाऊ दे शेवटपर्यंत. दिल्लीच्या तख्ताला लई भारी कोण? अरे साहेबांना सर्वांची एकदा वज्रमूठ दिसू देत. दिल्लीच्या तख्ताला लई भारी कोण? दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. माझ्या तमाम बांधवांनो, भगिनींनो, नजरही पुरत नाही तेवढी गर्दी आहे. या महागाईमुळे, भ्रष्टाचारामुळे, बेरोजगारीमुळे आगडोंब कोसळलाय आणि या आगडोंबात, या अंधारात एकच प्रकाशाचा दिवा दिसतोय. त्या प्रकाशाच्या दिवाचं नाव आहे शरद पवार. शरद पवार. अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला पवार साहेबांसारखा शेर शिवा पाहिजे, शेर शिवा पाहिजे. मी सर्वांना विनंती करेन, आपल्या सर्वांचं दैवत, लाडकं दैवत आदरणीय साहेब, आमचा श्वास, आमचा प्राण, आमचा काळीज, आमचा जीव, साहेबांचं बीड नगरीत एकदा ऐतिहासिक स्वागत करायचंय. आदरणीय साहेबांच्या सन्मानार्थ एकदा सर्वांनी आपले दोन्ही हात वर करावेत, अगदी सर्वांनी दोन्ही हात वर करावेत आणि साहेबांसाठी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट या ठिकाणी करायचा आहे. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. एकदा असं म्हणत दणाणून झाल्याशा घोषणा देत, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. एकदा सर्वांनी वज्रमुष्टी सुदेत ही तुतारी खणखणत वाजली पाहिजे. दिल्लीच्या तख्तापर्यंत आमचे बजरंग बाप्पा पोहोचले पाहिजेत, पोहोचले पाहिजेत की नाही? मग एकदा जोरदार घोषणा देत, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.